आहारात विविध भाज्या खाणं आवश्यक असतं. भाज्यांचं प्रयोजन केवळ चवीसाठी नाहीये, तर आरोग्याचा विचार करून भाज्यांचा आहारात समावेश करायचा असतो, असं आहार तज्ज्ञ म्हणतात. अमुक भाजी आवडते किंवा तमुक भाजी आवडत नाही, हे आवडीनिवडीपुरते ठीक असलं तरीही आरोग्याचा विचार करता प्रत्येक भाजीला आहारामध्ये महत्त्व द्यायला हवं. सर्व भाज्यांप्रमाणे हाच न्याय कारल्याच्या भाजीलाही लावायला हवा. कारल्याच्या भाजीमध्ये अ, ब आणि क जीवनसत्व असतात. त्यासोबत केरोटीन, बीटा केरोटीन, लुटान, लोह, झिंक, मॅग्नेशियम आणि मॅग्नीज सारखे आरोग्यास उपयुक्त असे घटक असतात. त्यामुळे कारल्याची भाजी आठवड्यातून 1 ते 2 वेळा खायलाच हवी असं आहार तज्ज्ञ सांगतात. कारल्यामुळे काय होतं? कारल्यामुळे पचन यंत्रणा सुधारते, त्यामुळे तुम्हाला भूक लागते, पोटदुखी, ताप किंवा जर डोळ्याचा विकार असेल तर तो दूर होतो. आता कारल्याची भाजी खाण्याचे फायदे काय ते जाणून घेऊयात. कारल्याची भाजी किंवा ज्यूसच्या स्वरूपात आहारामध्ये कारल्याचा समावेश करायला हवा, कारण कारल्यामध्ये मधुमेहविरोधी गुणधर्म असल्यानं मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी आणि मधुमेह असल्यास तर त्याची तीव्रता कमी करण्यासाठी कारल्याचा उपयोग होतो. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर कारल्याची भाजी उपयुक्त आहे, कारण कारल्याच्या भाजीतील गुणधर्मामुळे वजन कमी होतं किंवा नियंत्रणामध्ये ठेवलं जातं. कारल्यामध्ये फ्लेवोनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, त्यामुळे कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी कारलं खाणं खूपच महत्त्वाचं आहे. आयुर्वेदानुसार कॅन्सरच्या उपचारामध्ये कारल्याचा वापर केला जातो. कारलं सेवन केल्यामुळे यकृतातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. फॅटी लिव्हर सारख्या समस्याही कारल्यामुळे दूर होतात. त्यामुळे कारलं खाणं आरोग्यासाठी फायदेशीर आहे. जर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं असेल तर हार्ट अटॅकचा धोका संभवतो, पण धोका कमी करण्यासाठी कारलं खाणं आवश्यक असल्याचं आहार तज्ज्ञ सांगतात, कारण कारल्यामध्ये शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं. नियमित आहारात कारल्याचा समावेश केल्यानं तुमचं कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं. लो ब्लड शुगर असणाऱ्यांनी कारलं खाणं टाळावं, कारण मधुमेहांसाठी कारलं खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण कारलं खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते. पण लो ब्लड शुगर असणाऱ्यांनी जास्त कारलं खाल्लं तर रक्तातील साखरेची पातळी आणखीन कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यांना लो ब्लड प्रेशर आहे त्यांनी कारलं खाणं टाळलं पाहिजे. कारल्यामुळे तुमच्या त्वचेचं आरोग्य वाढतं. कारल्यामध्ये असलेले अँटी मायक्रोबियल गुणधर्म आणि अँटीऑक्सिडंट्स हे गुणधर्म त्वचा तुमची स्वच्छ आणि निरोगी राखण्यासाठी मदत करते. त्यामुळे त्वचेचं इन्फेक्शन किंवा जर मुरमांपासून तुम्हाला संरक्षण करायचं असेल, तुम्हाला नको हवे असेल चेहऱ्यावरती, तर दररोज तुम्ही कारल्याचा आहारामध्ये नक्की वापर करा आणि तुमची त्वचा चमकदार मिळवा. वजन कमी करण्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे वजन कमी करण्यासाठी कारलं मदत करतंच, कारण कारल्यामध्ये वजन कमी करण्याचे कॅलरीज असतात आणि फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं राहतं. कारल्यामुळे ना केसांचं आरोग्य सुधारतं. कारल्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि झिंक सारखे जीवनसत्व आणि खनिजे असतात जे केसाच्या आरोग्यासाठी मदत करतात. त्यामुळे केस गळती कमी होते आणि केसांचं आरोग्य चांगलं राहतं. जर तुम्हाला सुंदर छान असे केस हवे असतील किंवा त्वचा हवी असेल तर तुमच्या आहारामध्ये कारल्याचा वापर नक्कीच करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अजून कोणत्या नवीन विषयावरती नवीन टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये पण सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणि Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.